नमस्कार Smart Solapurkar, मी आत्ता आहे सोलापूर विमानतळावर आणि आपल्या सर्वांना कल्पना आहेच की येत्या 9 जूनपासून सोलापूर विमानतळावर सोलापूर गोवा, गोवा सोलापूर अशा पद्धतीचं विमानसेवा सुरू होणार आहे आणि या विमानसेवेच्या पार्श्वभूमीवरच सोलापूर शहर पोलीस दलाच्या वतीनं या ठिकाणी मॉक ड्रिल आयोजित करण्यात आलेलं आहे. प्रात्यक्षिक होणार आहे सुरक्षेच्या अनुषंगानं कशा पद्धतीची खबरदारी घेतली जावी किंवा काय सुरक्षा असावी या अनुषंगानं या ठिकाणी आता प्रात्यक्षिक सुरू आहे. आपण पाहतोय सोलापूर शहर पोलीस दलातील सगळे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत. सोबतच फायर ब्रिगेडसुद्धा या ठिकाणी दाखल झालेलं आहे. थोडंसं झूम करून मी तुम्हाला दाखवतो, सगळे वरिष्ठ अधिकारी, पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सोलापूर शहर पोलीस दलातील BDDS म्हणजेच बॉम्ब शोधक व नाशक पथकसुद्धा या ठिकाणी दाखल झालेलं आहे. सगळे वरिष्ठ अधिकारी आलेले आहेत. आत्ता प्रात्यक्षिकाला सुरुवात झालेली आहे. इकडे डॉग स्क्वॉडसुद्धा गेलेला आहे. या गाड्यांच्या मागे आपल्याला दिसेल की कशा पद्धतीने यांची कार्यवाही सुरू झालेली आहे. थोडंसं झूम करून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पलीकडे QRTचं पथकसुद्धा आलेलं आहे. QRT पथकाचे जवान विमानतळ परिसरामध्ये कशा पद्धतीनं पुढे जात आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसते. थोडंसं झूम करून मी दाखवतो. बॉम्ब शोधक पथक पण या ठिकाणी आहे आणि QRTचं पथक शस्त्रासह दाखल झालेलं आहे. QRTचं पथक हळूहळू पुढं जात आहे विमानतळाच्या दिशेनं. सुरक्षेच्या अनुषंगाने अशा पद्धतीचा आढावा घेतला जातो. आपल्याला या ठिकाणी दिसतंय पथक कशा पद्धतीने पुढे जात आहे. शस्त्रधारी हे पथक आहे. सोलापूर पोलीस दलाचं हे QRTचं पथक आहे. या ठिकाणी आपण पाहतो ते कशा पद्धतीनं सज्ज आहेत.
QRTचं पथक विमानतळाच्या आतमध्ये जात आहे. विमानतळावरून एका आतंकवाद्याला पकडून आणलेलं आहे. अशा पद्धतीचे प्रात्यक्षिक आपल्यासमोर सुरू आहे आणि इकडे एक व्यक्ती जखमी झालाय असं दिसतंय.
सर, खरं सोलापूर विमानतळावरती आपण मॉक ड्रिल केलेली आहे. काय संदर्भ होता आणि कशा पद्धतीने मॉक ड्रिल करण्यात आली?
सध्या देशातील वातावरण पाहता सोलापूर विमानतळ येथे जर दहशतवादी कृत्यांचा हल्ला झाला तर त्या संदर्भात पोलीस यंत्रणा सतर्क राहण्यासाठी ही रंगीत तालीम घेण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने पूर्वतयारी म्हणजे आम्ही कुठल्याही क्षणी तयार आहोत हा एक संदेश त्यातून देणे आहे आणि आमच्या टीमचा रिस्पॉन्स किती मिळतो हेही या दृष्टीने पाहिलं जातं. आमच्या टीम सर्व व्यवस्थित रंगीत तालीमसाठी हजर झाल्या आणि ठरल्याप्रमाणे चोख कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये पोलीस स्टेशनचा स्टाफ, सिनियर PI police स्टेशनचे, तसेच ACP साहेब, वरिष्ठ अधिकारी, आमचे ATSचे अधिकारी, IBचे अधिकारी, एअरपोर्टचा स्टाफ, QRT, RCP BDS unit इत्यादी यांनी सहभाग घेतलेला आहे व त्यांना जी नेमून दिलेली कारवाई त्यांनी चोख पार पाडलेली आहे.
सर, किती लोक म्हणजे किती कर्मचारी यामध्ये सहभागी होते आणि कोणत्या कोणत्या विभागाचे लोक होते, एकूण संख्या?
BDDSची लोकं होती, QRTची लोकं होती, RCPची लोकं होती, तसेच स्थानिक पोलीस स्टेशनचा स्टाफ होता, बाहेर पोलीस स्टेशनचा स्टाफ होता, आमचे ACP आणि वरिष्ठ अधिकारी होते, तसेच ATS आणि IBचे अधिकारी होते आणि एअरपोर्टचा स्टाफ होता स्थानिक.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic AC banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. Mayur classic AC banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.